हे बघा, इथून रायगड किल्ला आपला दिसतोय. तर आपल्याला चालत जायचं आहे. सर्व आहे ग्रुप. आता आम्हाला ग्रुप भेटला म्हणून काय नाही. आणि वाजलेत पण आता 6. आणि हे बघा, हे विजयस्तंभ बोलतात त्यांना. हे जे 7 माळ्याचे होते ते इथे एक आहे आणि हे एक आहे. आता इथून आपण वरती जाऊया. आणि हे बघा, हे आहेत ना, हे इथे पण महल आहे. आता हे बघा, इथे 1, 2, 3, 4. जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नाथ सह्याद्रीच्या नवीन चॅनलमध्ये आणि पहिल्या व्हिडिओमध्ये. तर आपला पहिला व्हिडिओ असणार आहे तो रायगडचा. आता आपण जाणार आहे रायगड किल्ल्यावरती आणि बघू शकता आपल्यासोबत शुभम पण आहे. आपलं दोन शुभम एकत्र चाललो आहे आम्ही.
दोन शुभम चाललेत.
आणि शुभम वाटतं फर्स्ट टाइम, शुभमचा रायगड फर्स्ट टाइम आहे, माझा सेकंड टाइम आहे.
माझा फर्स्ट टाइम आहे.
मी आधी गेलेलो. तर आणि आता टॅक्सीत आहे आपण जे जेवरून म्हणजे मुंबईवरून निघालो आहे. आता मुंबई सेंट्रलला जातोय. तिथून आपली 11:30ची ST आहे मुंबई सेंट्रल फाळकेवाडी. त्याच्याने आपल्याला जायचं आहे महाडला आणि महाडवरून आपण मग पुढचं बघूया. तुम्हाला अपडेट देईल मी पुढचं महाडवरून. पण आता सध्या तरी मी व्हिडिओ इथे थांबवतोय आणि डायरेक्ट आता व्हिडिओ चालू करेल ती म्हणजे मुंबई सेंट्रल डेपो वगैरे तुम्हाला दाखवेल. त्यानंतरला आपली लालपरीने जायचं तर लालपरी पण तुम्हाला दाखवेल. तर आता मुंबई सेंट्रलला पण आलो आहे आणि बघा आपली गाडी MH 14 MH 5065 Ashok लेलँडची मुंबई पनवेल फाळकेवाडी 11:30ची सीट पण आपली भेटलेली आहे. आणि हा मुंबई सेंट्रलचा ST depot पूर्ण. आणि आता आपली गाडी पण निघेल. टाईम पण बघू शकता झालाय 11:28 झाले, 2 मिनटं बाकी आहेत तर निघेल आता. तर जाऊया आणि आता बसूया आणि डायरेक्ट आता मी महाडमध्ये बघूया ही गाडी आपल्याला किती वाजता महाडमध्ये सोडते ते. आणि मग तिथून नंतर पुढचं मी तुम्हाला दाखवेल महाडवरून आपण कसं जायचं काय ते. तर चला आता डायरेक्ट भेटूया महाडमध्ये. तर आता वाजले ते 4:45 झालेत आणि महाडमध्ये आहे, म्हणजे 4:30लाच आपण महाडमध्ये आलो. आणि थंडी खूप आहे, म्हणजे मुंबईला काहीच थंडी नाही आहे. बघूया इथून आता नांदोशी म्हणून एक ST आहे, ती आपल्याला रायगडपर्यंत आहे. आणि बघूया आता कितीला लागते ती. तोंडातून वाफा येत आहेत, तुम्हाला दिसत आहेत की नाही ते माहिती नाही बघा. तर आता आपण पाचाडला आहे. मग अशी महाडला तुम्हाला सांगितलेलं की महाडवरून आपल्याला गाडी भेटते काय बघूयात. आम्ही रिक्षा पण बघितली, पण रिक्षावाला आम्हाला 700 रुपये बोलला एका रिक्षाचे. आणि आपल्याला बघा मुंबईवरून आलेला एक ग्रुप भेटलाय 4 जणांचा.
नवीन मंडळी भेटली.
ते पण आता त्यांची ओळख करून देतील.
सांग भाई, तुझी ओळख सांग.
चव्हाण बेलसेकर.
बघा, हा चव्हाण.
श्रवण बेलसेकर.
श्रवण बेलसेकर. त्यानंतर अजून तिघ जण आहेत.
समीर महाले.
समीर महाले. अजून दोघं पुढे चाललेत.
काय नाव, इंट्रोडक्शन दे तुमचं, चला.
नाव तर सांग.
संकेत गुरव.
गुरु.
संकेत गुरव. आणि पुढे?
हो, पहिला नंबर सुनील गोमाले. सुनील गोमाले.
सुनील गोमाले असेल. पायथ्याजवळ गर्दी बघू शकता किती आहे. आणि बघा इकडे मॅरेथॉन पण आहे. खूप गर्दी आहे. गर्दीचं कारण म्हणजे राज्याभिषेक पण जवळ आलाय छत्रपती संभाजी महाराजांचा, 16 जानेवारीला आहे, त्यामुळे गर्दी झाली. आणि आज कसं रविवार पण आहे. हा इकडे दिसतोय हा वाला तो टकमक टोक. नंतर वरती तिकडे जाऊन पण दाखवतो.
ते बघा, इथून जाता येते ते ह्याला झिंग.
आणि ही दिसते ही दुसरी वाट. ही बघा, ही दुसरी वाट आहे आणि आपण इथून या वाटेने जाणार आहे. बघा सह्याद्रीची पर्वतरांग संपूर्ण. बघा डोगेश भाई. आणि ही सह्याद्रीची पर्वतरांग पूर्ण. वरतून पण तुम्हाला सह्याद्रीचा नजारा दाखवतो. तर आम्ही 6 जण होतो, आम्ही 3 जण पुढे आलोय, 3 जण पाठी राहिलेत, 3 जण दमलेत, ब्रेक घेत घेत येत आहेत. आम्ही नॉनस्टॉप आता वरती चाललोय. नजारा बघू शकता मागे तुम्ही, शिवभक्त पण बघू शकता किती आहेत ते मागे. डायरेक्ट बघू आता थोड्या वेळाने मध्ये मध्ये तुम्हाला दाखवेल. तर आता महादरवाजापर्यंत आलो आपण आणि हा समोर जो दिसतो तो रायगड किल्ल्याचा महादरवाजा. आणि बघा आम्ही तिघं नॉनस्टॉप महादरवाजापर्यंत आलोय, नॉनस्टॉप.
आणि तिघंजणं खाली थांबलेत, दमलेत म्हणून ब्रेक घेतलाय. महादरवाजाला आलो का महादरवाजा.
एक साइड घ्या, एक साइड घ्या.
का मॅरेथॉन चालू आहे ते स्पर्धक पण आहेत. तर आता महादरवाजातून आतमध्ये आलोय आपण. आणि ह्या टायमाला काही तिकीट वगैरे काय घेतली नाही, कारण मागच्या टायमाला
बघ इकडे बघ. इकडे.
काहीतरी 25 रुपये एंट्री होती ज्यावेळेस आपण आलेलो तेव्हा. आणि हा बघा महादरवाजाचा परिसर. हा जो इथे जो गॅप आहे ना, हा बघा हा जो गॅप, इथून आपण असे आत येऊन असे फिरून, असे इथून फिरून, हे बघा इथून असे वरती महादरवाजा बघा. रायगड किल्ल्याचा महादरवाजा कुठे आहे? इथे. आणि जो मुख्य किल्ल्याचा भाग आहे तो हा बघा इकडे वरती. म्हणजे अजून आपल्याला इकडून असं चालत चालत आहे बघा, इथून असं पूर्ण वरती जायचं आहे. आणि ही सह्याद्रीची पर्वतरांग वर बंद केलं ना. हे बघा इथून महादरवाजाकडून आपण असे वरती चालत आलो ना, इथे दोन तोफा आहेत हे बघा. तर आणि आता आपण किल्ल्यावरती पण प्रवेश केलाय. जाऊ आता सर्व, आता हळूहळू आपण दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे काम चाललंय, त्यामुळे इथे बंद केलंय. एक छोटीशी ट्रेकिंग आपली कच्च्या रस्त्यावर. ह्याचं नाव काय?
सुनील.
आणि सुनील आमचा रायगड किल्ल्यावरचा गाईड सर्वात पुढे आहे. त्याच्या मागे आम्ही दोघं, आमच्या मागे तिघं कुठे गायब झाले आम्हालाच माहिती नाही. येतील त्यांना टकमक टोकावरती आपण बोलवू. हे बघा हत्ती तलाव.
जॉनी गोकुळ
आणि ही जी जागा आहे ना तिथे वर्षाच्या 12 महिने पाणी असतंच असतं. हे बघा इथे हा हत्ती तलाव. चला आता पुढे जाऊया. तर बघा इथे हत्ती तलावाची माहिती पूर्ण लावलेली आहे. रायगड विकास प्राधिकरण मंडळाने ह्या मागे हत्ती तलाव आणि मागे सह्याद्रीची पर्वतरांग. हे बघा आता इथून आपल्याला वरती आपण गेलो, वरती राईट साईडला हे इकडे या झाडाच्या मागे शिरकाई देवीचं मंदिर आहे. तर आधी इथून वरती जाऊन शिरकाई देवीच्या मंदिराच्या इकडे जाऊया. तर आता हत्ती तलावाच्या इथून वरती आलो आणि तुम्हाला बोललेलो शिरकाई देवीच्या मंदिरात जायचं आहे. ते बघा हे शिरकाई देवीचं मंदिर, जाऊया आतमध्ये. बॅग नकोशी झाल्या ती मला. तर काही शिरकाई देवीचं मंदिर. आणि शिवभक्त तुम्ही आत्ता बघू शकता गडावरती किती आले ते. वाजले ते 8 वाजून 11 मिनिटं आणि आता सूर्य पण बघा वरती आलाय. तर बघा शिरकाई देवीच्या मंदिराच्या इथून राईट साईडला आपण आलो ना तर इथे पण एक तलाव आहे. तलावाची माहिती पण तुम्हाला देतो. आधी आपण इकडे राणी महल बघूया. आणि हे बघा हा गंगासागर तलाव शिरकाई देवीच्या मंदिराच्या इकडे उजव्या बाजूला.
हा बघा, हा ग्राउंड म्हणजे आपलं पकडून आला हा पहिला आणि हा इथे दुसरा, तो इथून वरचा पडलेला आहे. आणि बघा इथे पण एक आहे. चला तर आता इकडे आपण असेच मागच्या बाजूला जाऊया. आणि हा बघा हा तलाव, तिकडूनच इकडे हत्ती तलाव आहे. तर आता जाऊया आपण वरती. बघा आणि आपली गँग आता पूर्ण क्लिअर दिसत आहेत तुम्हाला सर्वांचे चेहरे. तेव्हा रात्रीचे दिसत नसतील, सकाळी आपण जेव्हा काढलेले तेव्हा. आता बघू शकता ही पूर्ण ही चार जण आपले अंधेरीवरून आलेले मित्र आहेत. आता पुढच्या व्लॉगमध्ये पण हे आपल्याला भेटतील. आता आपल्या गँगमध्ये घेतलंय त्यांना. हा बघा इथून एक चोर मार्ग आहे, त्याच्यातून आता आपण जाऊया. हे बघा इथून पण चढायचं आहे.
अरे बाबा, चालता नाही तुला.
<laughs>
चोर मार्ग
बघा इथे कचरा पण करून ठेवलाय.
नाही.
अरे ये इथूनच, कोण बघायला नाही म्हणून. हे बघा इथे कचरा सर्व टाकून ठेवलाय. आता वरती आलो आपण. आणि तो जी वाट दाखवली ती बघा इकडून येते खालतून, हे बघा इथून खालतून ना तिथून वरती आलो. आणि ह्या बाजूला पण एक वाट आहे, बघूया आता कुठे जाते ती. हे बघा ही वाट येते, म्हणजे तिथे जे काम चाललंय ना तिथून आतमधून इकडे वरती येण्याची वाट आहे. आणि हे बघा हे विजयस्तंभ बोलतात त्यांना, हे जे 7 माळ्याचे होते ते इथे एक आहे आणि हे एक आहे. आता इथून आपण वरती जाऊया. चला मग.
बघा, इथून एक दरवाजा तो जो आपण दाखवलेला तो तो इथून येतो वर. आणि इकडे वरती आपण आलो की या बाजूला आणि हा पूर्ण राणी महाल बघा, इकडे पण पूर्ण कचरा करून ठेवलाय. आणि बघा, हे महल होत नाही पूर्ण, आता हे पण पूर्ण पडलेलं आहे अवस्थेत आहे. हे बघा, कचरा बघा तुम्ही आतमध्ये किती केलाय. आणि हे शिवाजी महाराजांच्या काळातले शौचालय आहेत. हे बघा, या बाजूला दोन, इकडे दोन. हा दुसरा महल. त्या बाजूला आपण या भिंतीच्या त्या बाजूला एक महल, या बाजूला एक. आणि बघा, इथे एवढा आता त्या महलामध्ये आपण कचरा जमा केलाय. अजून पण आहे. आपले जे आपल्यासोबत दुसरे जे आपले मित्र आहेत त्यांच्याकडे पण आहे. तर आता तो जमा करू आणि इकडे नाही कुठे टाकणार, दुसरीकडे. बघा,
दरवाजा पण भारी आहे. दरवाजाची सिस्टीम बघ.
हे बघा, प्रत्येक म्हणजे आम्ही आता जसं आम्हाला भेटतं म्हणजे कचरा दिसतो ना, आम्ही उचलतोय. आणि जसं तिकडे होती त्या बाजूच्या महलमध्ये जी सिस्टीम तशीच आहे इकडे आतमध्ये शौचालय वगैरे. हे बघा इथे.
आणि बघा इकडे दोन. तर आता आपण आहे ना तिसरं राणी महल आहे, त्याच्यामध्ये आपण प्रवेश केला आणि सेमच आहे. या बाजूला इकडे सेमच आहे, बघू शकता तुम्ही. आणि नवीन ब्लॉगर तयार होतोय, श्रवण दा ब्लॉगर. तर हे बघा, हे चौथं महल आपण म्हणजे बघतो राणी महल. असे त्या बाजूनी 1 2 3 इकडे 4 आणि अजून या बाजूला. आणि तुम्ही कचरा बघू शकता. आता टी शर्टीत जमा केलाय आम्ही एवढा. आणि पाण्याच्या बॉटल पण बघा किती आहेत प्रत्येकाकडे आहेत. आम्ही चौघजण इकडे, दोघं जण पुढच्या महलामध्ये गेलेत. तर आता तिकडे पण जाऊया आपण. आणि शाळेची पिकनिक पण आले. चला आता डायरेक्ट आपण तिकडे जाऊया. बघा, आणि हे पाचवा महल आता आपण आलोय.
एवढं काय करतात काय कळत नाही रे.
आणि हा इकडे वाटतं नजर ठेवण्यासाठी, हे काय ही जी जागा आहे ती
कोणाचं आहे?
शत्रू नजर ठेवण्यासाठी. आणि हे पाचवा महल. आणि इथेच आपल्याला म्हणजे कचरा नाही भेटला, चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे.
हो, हे झालं का?
नाही नाही नाही, बॉटल याच्यात नाही, बॉटल हातात धरायच्या.
हा पाट्या की काय?
हे बघा, आता इकडे पण तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये पण लोकांनी कचरा टाकून ठेवलाय. हे बघा, इथे पाण्याच्या बॉटल टाकून ठेवले आहेत.
नाही रे.
आता हे ह्याच्यावरती हे जर बंद करून ठेवलं असं कोणी टाकलं नसतं.
अरे हे बंद करायसाठी आहे वॉशरूमचं.
ह्या सहाव्या महलामध्ये आलोय आता आपण.
अरे
हा, रोपवे ह्या बाजूलाच आहे ना. आणि हा सहावा महल. तर आता इकडे पण आता क्लीन आहे, म्हणजे चौथा पाचवा सहावा क्लीन आहे. चला आतमध्ये जाऊया.
हे इथे बघ कसलं आहे, डायरेक्ट खाली गेले रे. हे बघ.
आणि बघा या बाजूला इकडे खालती आहे ना रोपवे आहे. हा बघा इकडे रोपवे, जाऊया तिकडे पण आता आपण जाणार आहे.
आणि हे बघा, हे आहेत ना, हे इथे पण महल आहे. आता हे बघा, इथे 1, 2, 3, 4, त्या बाजूला तिकडे पुढे पण आहेत, बहुतेक 8 आहेत. इकडे हिरकणी बुरुज आहे आणि इकडे काम चाललंय बघा रस्त्याचं यायचं. आणि इकडे राणी महल होते, ते राणी महलच्या इकडून आपण मागच्या बाजूला आलो की बघा इकडे जे आहे ते हिरकणी बुरुजाकडे रस्ता जातो. तर आता हिरकणी बुरुजाकडे जातोय. आणि हे बघा, हा जो जे ध्वज दिसतो तो हिरकणी बुरुज. मागच्या टायमाला आलेलो, मागच्या टायमाला हिरकणी बुरुज मिस झालेला आपल्याकडून. आणि बघा टकमक टोक हा दिसतोय, हा टकमक टोक. जायचं आता तिकडे, पण शेवटी जाणार आहे आपण टकमक टोकावरती. डायरेक्ट तिथे पुढे बुरुजावरती गेल्यावरती मी व्हिडिओ चालू करतो. हा बघा हिरकणी बुरुज, हा बघा हा संपूर्ण. इथे सुद्धा, इथे पण आहे. आणि बघा या बाजूला इकडे जाऊया, तिघ जण तिकडे गेलेत, तिकडे जाऊया. हे खाली ठेव शुभम. हाच आहे हिरकणी बुरुज. हा बघूया ना कुठचा आहे तो. असला बोर्ड तर इथे लागतो तो असेल. हा का, हा आहे तो हिरकणी बुरुज.
मुळात नाही, जे रायगड जिल्हा आहे ना प्रॉपर, त्या नेते जो आता या जिल्ह्याचा कोण अधिकारी असेल ना, त्याने हे केलं पाहिजे सगळं.
नेता लोक आहे ना, जाम किल्ला पण यायचा तुला जिथपर्यंत गेलाय.
रायगड पनवेलमध्ये मोडतो.
हो का, इथे पण आहे आणि पुढे पण रस्ता आहे, बघूया आता.
तो पनवेल जरा पाठी आहे जरा, म्हणजे त्याच्या पाठी.
बघूया आता नक्की बुरुज कुठे आहे, कारण बोर्ड तर पाठी लावलेला, पण रस्ता बघा, रस्ता पुढपर्यंत जातोय. हा बघा, हा हिरकणी बुरुज. खालती म्हणजे अजून पण वाट गेले, पण आपण काय याच्या पुढे जाणार नाही, कारण हे बघा इथे पूर्ण आता हा बुरुजच आहे पूर्ण हिरकणी बुरुज, जिथे त्यांनी आपल्या रायगडचं जी कमिटी आहे जी संवर्धन करते, ज्यांचे बोर्ड आहेत, त्यांनी हिरकणी बुरुजाचा बोर्ड तिकडे पाठीच लावला आहे. तर आता आपण म्हणजे आलो पुढपर्यंत, बोर्ड जिथे लावलेला त्याच्या पुढे. तर आता आपल्याला इथून जायचं आहे होळीच्या माळावर, आणि मग तिथून होळीचा माळ, आपली जी राजसदर, त्यानंतरला बाजारपेठ, तिथून जाणार आहे जगदीश्वराच्या मंदिरात, जगदीश्वराच्या मंदिरातून मग शेवटी टकमक टोक, आणि टकमक टोका झाल्याच्या नंतर आपण रायगड किल्ला उतरायला चालू करणार आहे. हे बघा इथून सह्याद्रीची पर्वतरांग. पूर्ण. हा समोर टकमक टोक, आणि हा ही जी हे दिसत आहेत घरं, हे खाली पाचाड गाव, जिथून आपण चालत आलेलो ते. आणि हे बघा हा इथून व्ह्यू बघा काय येतोय.
इथे ना शिवलिंग आहे आणि इथे नंदी महाराज. आणि बघा इथे राजवाड्याची माहिती.
थोडासा इकडे ना बाळा मग.
एंट्री. बघायचं काय चाललंय बघू शकता तुम्ही.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढ. हा असंच करतो सारखा.
सारखा असंच करतो असे त्याचे मित्र सांगतात. आता आपल्यासोबत तर पहिल्यांदा आहे, हळूहळू समजेल आता.
काय को छेडता पर औरत को तू काय को छेडता?
तर काही इथे आधी नंदी महाराजांचं दर्शन घेऊया आणि नंतर आतमध्ये जाऊया.